नंदुरबार जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून नावारूपाला राज्यात आहे. त्या शासन आरोग्य यंत्रणेला सक्षम करण्याकामी लाखोंचा निधी देत असताना नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापर प्राथमिक आरोग्य केंद्र याला अपवाद आहे. चक्क रुग्णालयात मुदतबाह्य औषधे उपलब्ध आहेत. याची संपूर्ण पोलखोल विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी स्वतः भेट देत केली. अक्कलकुवा तालुक्यातील खापरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आमदार आमशादादा पाडवी यांनी अचानक भेट दिली असता रुग्णालयातील औषधांची भयानक वास्तविक परिस्थिती समोर आली. लहान मुलांची औषधे मुदतबाह्य आढळली. अक्षरशः खराब झालेल्या अवस्थेत ती औषधी दिसत आहे. त्याच औषधांचा वापर रुग्णांवर उपचार करण्यासाठी होत असल्याचे समोर दिसून आले आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावं अशी विनंती आरोग्यमंत्री तानाजी सावंत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी करणार आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ललित जाट व कार्यकर्ते प्राथमिक आरोग्य केंद्रात हजर होते.
दवाखान्यात व्हिजिट केली असताना जे लहान मुलांना जे खोकलाचे जे औषध दिलं गेलं त्या दा दवाखान्यामध्ये हा औषध आहे. हा लहान मुलांना जेव्हा खोकला असतो त्याच्यासाठी देण्यासाठी आहे. इथे आमच्या शहीद तेली म्हणून आहे, त्यांच्या मुलासाठी सहा तारखेला दवाखान्यामध्ये आले आणि त्या दवाखान्यामध्ये त्यांना हे औषध दिली गेली. आणि जेव्हा औषध दिली असताना त्याने बघितल्यानंतर त्याच्यामध्ये ओढी आहे, ते दवा खराब आहे. आणि जेव्हा इथे या दवाखान्यामध्ये येऊ नये, खापरच्या दवाखान्यामध्ये जेव्हा येऊ नये, त्या सामनेवाला व्यक्तीने तक्रार केली, या बोतलमध्ये हा ओढ्या निघता आहे, हे खराब आहे, हे द्यायचे नाही. इथला जो कर्मचारी आहे किंवा ज्याने जे डॉक्टर आहे त्यांना जेव्हा विचारलं तर हे असं दवा वरून येतो, आमची काही जबाबदारी नाही असं तेव्हा त्यांनी सांगितलं गेलं. तेवढं सांगितलं गेलं की तिथे तक्रार झाल्यानंतरही आज आठ तारीख आहे, आज सुद्धा ते औषध दिलं गेलं आहे. आणि जो संबंधित यांच्या जे इन्चार्ज आहे, डॉक्टर आहे वसावे सर, त्यांना आतापर्यंत ते दोघेही, एक पाटील म्हणून आहे आणि एक वसावे म्हणून आहे, हे दोघंही कर्मचारीने त्यांच्या डॉक्टरला, त्या मी जेव्हा डॉक्टरला विचारलं का वसावे सर तुम्हाला माहिती आहे का, तर त्याने स्पष्ट सांगितलं आहे की मला याच्याबद्दल काही माहिती नाही.